नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
राऊ दत्तू वरुटे, वय वर्ष 70, राहणार कातळेवाडी, तालुका शाहूवाडी, जिल्हा कोल्हापूर यांचा कासार नदीमध्ये जनावरे धुण्यासाठी गेले असताना पाण्याचा अंदाज न आल्याने दुर्दैवी मृत्यू झाला. त्यांचा मृतदेह आज ठीक 12:30 वाजता शोध आणि बचाव पथकाला बोटीच्या आणि स्कुबा ड्रायव्हिंगच्या मदतीनं सापडला. जिल्हा आपत्ती व्यवस्थापन कार्यालयातील आपदा मित्र आणि स्कुबा ड्रायव्हर दिनकर कांबळे यांनी या शोध मोहिमेत सक्रिय सहभाग घेतला. या बचाव कार्यात आपदा मित्र कृष्णात सोरटे, रोहित जाधव, प्रथमेश एरुडकर, शैलेश हांडे, गणेश लोहार, पवनकुमार मोळे आणि अमर पाटील या सर्वांनी मोलाचे योगदान दिले. या दुःखद घटनेबद्दल आम्ही तीव्र शोक व्यक्त करतो आणि त्यांच्या कुटुंबियांना या कठीण काळात समय धीर मिळो अशी प्रार्थना करतो. तसेच शोधकार्यात सहभागी झालेल्या सर्व आपदा मित्रांचे आणि दिनकर कांबळे यांचे त्यांच्या प्रयत्नांबद्दल अभिनंदन करतो.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा, इन्स्टाला फॉलो करा.